नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज मी बनवणार आहे रताळ्याचे घारगे. मऊ लुसलुशीत आणि खायला अतिशय छान असे हे घारगे चवीलाही खूप सुंदर लागतात. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. ही अर्धा किलो रताळी घेतली आहेत, धुवून स्वच्छ करून घेतली आहेत. आता ही रताळी आपल्याला शिजवून घ्यायची आहेत. पातेल्यात शिजवा किंवा कुकरला तीन शिट्ट्या घेऊन शिजवल्यात तरी चालतील. मी कुकरला शिट्ट्या घेऊन ही रताळी शिजवून घेतली आहेत. शिजवलेली ही रताळी आता थंड झाली आहे. याची आपण सालं काढून घेऊयात. अशा पद्धतीने सर्व रताळ्यांची सालं काढून घ्यायची आहेत. तर आता हे पहा, सर्व रताळ्यांची सालं काढून झालेली आहेत. ही रताळी आता आपण किसून घेणार आहोत. किसून घेतल्यामुळे याच्या गुठळ्या राहत नाही आणि एकसारखी ही बारीक होतात. तर अशा पद्धतीने सर्व रताळ्याचा किस करून तयार झाला आहे. आता आपण पुढची तयारी करूया. एका भांड्याने आपण हा रताळ्याचा किस आता मोजून घेऊयात. किती भरतो ते पाहू आणि त्या प्रमाणामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे. फार दाबून भरायचा नाहीये. तर आता इथे ही एक मोठी वाटी आणि ही अर्धी वाटी एवढा किस उपलब्ध झाला आहे. या वाटीनेच आपण रताळ्याचा किस मोजून घेतलेला आहे आणि या वाटीनेच आपल्याला दीड वाटी गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. जेवढा रताळ्याचा किस भरला तेवढाच आपल्याला गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. तर हे पहा, ही एक वाटी आणि ही अर्धी वाटी असा दीड वाटी गूळ याच्यामध्ये घातलेला आहे. गूळ आणि रताळ्याचा किस आता चांगला मिक्स करून घेऊ. हे रताळ्याचे घारगे अतिशय टेस्टी लागतात आणि टिकतातही साधारण आठ ते नऊ दहा दिवस. मुलांना सहलीमध्ये देता येतात, टिफिनला देता येतात, मधल्या वेळेला खायला देता येतात आणि प्रवासातही नेता येतात. रताळ्यामधील हा गूळ आता आपण विरघळून घेऊया. फक्त विरघळेपर्यंतच आपल्याला हे गरम करून घ्यायचे आहे. यापेक्षा जास्त गूळ गरम करून घेतला तर हे घारगे कडक होऊ शकतात. यातला गूळ विरघळला पाहिजे. गूळ आता विरघळायला लागला आहे. आणखीन काही वेळ ठेवूया आणि नंतर गॅस बंद करूया.
गूळ पूर्णपणे विरघळला की मग हे आपल्याला थंड व्हायला ठेवून द्यायचे आहे. हे पहा, गूळ आता पूर्णपणे विरघळला आहे. हे मिश्रण आता आपण थंड होऊ देऊ. एका बाउलमध्ये काढून घेऊ म्हणजे हे लवकर थंड होईल. गूळ विरघळल्यानंतर याचा कलर अगदी पूर्णपणे चेंज झाला आहे. आता हे थंड व्हायला आपल्याला ठेवून द्यायचं आहे. गूळ आणि रताळ्याचे हे मिश्रण आता थंड झाले आहे. यामध्ये घालूयात दोन टेबलस्पून तांदळाचे पीठ, अर्धा टीस्पून वेलची पावडर, दोन चिमूट मीठ. आणि आता घालूया ज्या वाटीने आपण गूळ घेतला त्याच वाटीने एक वाटी गव्हाचे पीठ घालू आणि हे चांगले मळून घेऊ. पीठ घातल्यानंतर हे आता आपल्याला मळून घ्यायचे आहे. अजूनही थोडेसे सैल वाटते म्हणून याच्यामध्ये आणखीन थोडेसे पीठ घालूया. या एक वाटीमधले शिल्लक राहिलेले पीठ आता आपण याच्यामध्ये घालू. हे पीठ जास्त सैल नाही आणि जास्त घट्टही नाही असे मळून घ्यायचे आहे. हे उरलेलेही पीठ आता याच्यामध्ये घालू. आतापर्यंत आपण एक वाटी पीठ याच्यामध्ये घातले आहे. आपल्याला लागले तर आणखीन थोडेसे पीठ याच्यामध्ये घालूया. एक वाटी इतकेच गव्हाचे पीठ याच्यामध्ये मावले, यापेक्षा जास्त पीठ लागले नाही. हे पहा, अगदी घट्टही नाही आणि सैलही नाही असा गोळा इथे मळून तयार झाला आहे. याच्यावर आता एक चमचा तेलाचा हात लावूया आणि हे पुन्हा एकदा एकसारखं मळून घेऊ आणि झाकण ठेवून दहा मिनिटे हे असेच ठेवून देऊ. दहा मिनिट झाले आहेत आणि घारगे बनवण्यासाठी आपले हे पीठ आता रेडी झाले आहे. यातला आता एक मोठा गोळा काढून घेतला आणि त्याची जाडसर अशी पोळी लाटून घ्यायची आहे. हा गोळा तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घेतला आहे. तांदळाच्या पिठामध्ये गोळा घोळवून घेतल्यामुळे याच्यावरती पांढरे पिठाचे असे डाग राहत नाहीत. हे घारगे थोडेसे जाडच धरायचे आहे, पातळ करायचे नाहीत. पातळ केले तर ते कडक होतात.
एका वाटीने मी आता याला पुरीचा गोल शेप देणार आहे. एका पोळीमध्ये साधारण पाच ते सहा घारगे तयार होतात. पोळी किती मोठी धरतो त्याच्यावरती घारग्यांची संख्या अवलंबून आहे. एक्स्ट्राची कणिक आता काढून घेऊ. घारगे लाटून तयार झालेले आहेत. वरून आता त्याच्यावरती खसखस लावून घेऊयात. ही खसखस दाबून बसण्यासाठी थोडेसे लाटण्याने फिरवून घेऊ. आता हे घारगे तळून घेऊ. तेल चांगले तापले आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवायची आहे आणि मग हे घारगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बुडबुडे कमी झाले की मग घारगे पलटवून घ्यायचे आहेत. झाऱ्याने याच्यावरती आपल्याला वरून हळूहळू तेल सोडायचे आहे. पहा, तळताना घारगे अगदी टम्म फुगले आहेत. तळून झालेले हे घारगे आता आपण बाहेर काढू. झाऱ्याने यातले तेल आपण निथळून घेऊ आणि मग हे घारगे बाहेर काढून घेऊ. किती मस्त घारगे तयार झाले आहेत. मस्त कलर आला आहे आणि अगदी छान असे घारगे इथे तयार झाले आहेत. लहान मुलांना हे घारगे खूप आवडतात. लहानच काय, मोठ्या माणसांनाही हे घारगे खूप आवडतात. प्रवासात सहज कुठेही नेता येतात, भरपूर दिवस टिकतात आणि खायला तर अगदी छानच लागतात. हे पहा, आणखीन घारगे इथे तळून झाले आहेत. रेसिपी आवडली असेल तर तुम्हीही करून पहा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अद्याप सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.